अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीचा लढा, आई संघटना आणि बहुजन युवा क्रांती सेनेचे आंदोलन राज्यभरात चर्चेचा विषय. महाराष्ट्रातील अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मागणीसाठी सुरू असलेलं आंदोलन आता राज्यभरात लक्षवेधी ठरत आहे. या आंदोलनात बहुजन युवा क्रांती सेनेचे अध्यक्ष व आई संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी आक्रमकपणे नेतृत्व करत असून या संदर्भात सरकारवर दबाव वाढताना दिसत आहे. आंदोलनस्थळी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग असून सरकारकडून या महिलांच्या समस्याकडे दुर्लक्ष होत असल्याची टीका अनेक पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, जिल्हा अध्यक्ष सुवर्णाताई पाठक, जिल्हा उपाध्यक्ष स्वाध्याय गायकवाड, स्वातीताई कदम, जुलेखा अत्तार, काशीबाई काळे, अंजना कांबळे, गजराबाई कांबळे, बेबीताई सरोजा चौधरी तसेच संपतबाई कलशेट्टी यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या लढ्याचा अजूनही गाभा आर्थिक अन्यायाविरोधात आवाज उठवणे आणि महिलांना न्याय मिळवून देणं हाच आहे. आंदोलनाचा अभ्यासपूर्वक आणि आयोजनबद्ध पद्धतीनं पुढे नेण्याची गरज असल्याचं अनेकांनी नमूद केलं असून संपूर्ण राज्याचे लक्ष आता या लढ्याकडे लागले आहे.
खऱ्या अर्थाने म्युनिसिपल कामगार ऍक्शन कमिटी जी आहे, ती कमिटी आपल्यासाठी आपल्यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे. आणि म्हणून जोरात घोषणा झाली पाहिजे, ऍक्शन कमिटीचा, ऍक्शन कमिटीचा. कृपया सर्वांनी आपापल्या आसनावर बसून घ्या. आपापल्या ठिकाणी जिथे जागा भेटेल तिथे बसून घ्या, विनंती.
पोऱ्या पुढारी झाला माझा पोऱ्या गुडा राहिला. पोऱ्या पुढारी झाला माझा पोऱ्या पुढारी राहिला. मतदानाच्या
कामगारांपैकी ऍक्शन कमिटीच्या वतीने आपल्याला विनंती करण्यात येत आहे की आपण आपापल्या जिथे जागा भेटेल तिथे बसून घ्या. माझ्याबरोबर घोषणा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, संत रोहिदासांचा, संत रोहिदासांचा, अण्णा भाऊ साठेंचा, अण्णा भाऊ साठेंचा, कामगार एकजुटीचा, ऍक्शन कमिटीचा, ऍक्शन कमिटीचा. ऍक्शन कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यावं, कारण प्रशासन हादरलेलं आहे. मुख्यमंत्र्यांपर्यंत माहिती गेली पाहिजे की सर्व खात्यातील कामगार आज खऱ्या अर्थाने पेटलेला आहे खाजगीकरणाच्या विरोधात आणि तुमच्या धोरणाच्या विरोधात. आणि म्हणून आपण जोरात घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रोहिदासांचा, बाबा रामापीरांचा, अण्णा भाऊ साठेंचा. मी बोलेन बोल कामगारा, तुम्ही बोला हल्ला बोल. अरे बोल कामगारा, अरे बोल कामगारा, अरे बोल बोल, अरे यहाँ से बोल, अरे वहां से बोल, अरे बोल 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 बोल, अरे बोल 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 बोल, अरे बोल कामगारा, अरे यहाँ से बोल, आजाद मैदान से बोल, अरे यहाँ से बोल, अरे वहां से बोल, निजीकरण के विरोध में बोल, अरे बोल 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 बोल, अरे बोल कामगारा. भाऊ, सर्वांना विनंती आहे, थोडा जोरात आवाज येऊ द्या, जेणेकरून इथल्या व्यवस्थेला कळू द्या की कामगार ऍक्शन मोड मध्ये आलेला आहे. आवाज कृपया करून बसून घ्या, ही विनंती.
असा कसा देत नाही.
म्युनिसिपल कामगार ऍक्शन कमिटी, या कमिटीने आपल्याला जो आवाज दिलेला आहे की आता जी लढाई आरपारची लढाई आहे आणि चला मुख्यमंत्र्यांना भेटायला आणि खऱ्या अर्थाने या व्यवस्थेला, इथल्या प्रशासनाला, इथल्या राज्य सरकारला कळू द्या की कामगार ऍक्शन मध्ये आलेला आहे आणि म्हणून आपण बसून घ्या, कारण वेळ
नाही कुणाच्या बापाचा.
सरकारच्या विरोधात आपल्याला घोषणा द्यायची नाहीये, कारण की सरकार आपली मागणी पूर्ण करणार, बरोबर आहे. फक्त आमची मागणी पूर्ण करा एवढंच द्या, आम्हाला न्याय द्या. कारण की आपण जर सरकारच्या विरोधात घोषणा दिली, कारण की तो मंत्री सरकारमध्ये बसलाय, आपली मागणी विचारात घेईल का? नाही घेणार. मग सरकारला बोलण्यात तथ्य नाही वाटत आहे. आपण आत्ताच्या कंडिशनला आपल्याला त्यांच्याकडे दाद मागायची, बरोबर आहे. हा सगळ्यांनी अंतर मोठा ठेवा, जवळ थोडासा पाठीमागे जा.
महिलांचा पगार, महिलांचा पगार, समान काम, समान काम, समान काम, समान काम. आदर्श परिचार महिलांचा पगार, आदर्श परिचार महिलांचा पगार, आदर्श परिचार महिलांचा पगार, कायमसेवक, कायमसेवक, कायमसेवक. मागण्या, मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. मागण्या आमच्या हक्काच्या.
घर हवं, घर हवं, घर हवं, घर हवं. पोलिसांना काय हवं? पोलीस पत्नींना काय हवं? पोलीस पत्नींना काय हवं?